नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो.
विषय आहे शब्द नव्हे कृती. म्हणजे आपण बोलतो खूप, वचनं देतो, पण त्या शब्दांना अर्थ कधी येतो?
अगदी, जेव्हा ते कृतीत उतरतात तेव्हाच.
बरोबर. आपल्याला एका श्रोत्याने काही विचार पाठवले आहेत, ह्याच कल्पनेभोवती फिरणार आहे.
हम्म शब्द नव्हे कृती या नावाचेच. आणि ते आपल्याला आठवण करून देतात की म्हणजे बोलण्यापेक्षा करून दाखवणं किती महत्वाचं आहे.
तर आज याच विचारांवर आपण जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. सुरुवात करूया त्या विचारांमधल्या एका म्हणजे सुंदर कल्पनेने. शब्द म्हणजे बी आहे, पण कृती हे फळ आहे.
वाव, म्हणजे असं की शब्दांमधून आशा मिळते, आश्वासन मिळतं, पण त्याचं प्रत्यक्षात येणं ते फक्त कृतीवर अवलंबून आहे.
हो. हो. आहे.
नाहीतर काय होतं?
नाहीतर शब्द पोकळ वाटतात.
अगदी. त्या विचारांमध्ये एक उदाहरण पण आहे बघा, की कसं कोणीतरी मदतीचं मोठं वचन देतं, पण जेव्हा खरी गरज असते हो, असं होतं खरं.
कोणतं? तेव्हा गायब होतो. आणि इथेच मग विश्वासार्हतेचा मुद्दा येतो. म्हणजे विश्वास शब्दांनी नाही मिळत.
कृतीने मिळतो.
बरोबर, कृतीने कमावला जातो. या विचारांमध्ये उदाहरणं पण छान दिली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घ्या.
हम्म.
त्यांनी फक्त समानता, न्याय यावर भाषणं नाही दिली, ते तर दिलंच, पण त्यावर आधारित संविधान प्रत्यक्षात आणलं.
हम्म. हो, ही कृती फार मोठी आहे, शब्दांच्या पलीकडची.
अगदी. किंवा महात्मा गांधीजी, अहिंसा आणि सत्य.
याचा फक्त उपदेश नाही केला.
नाही, आयुष्यभर त्याचं पालन केलं. लोक ऐकतात शब्दांमुळे कदाचित, पण विश्वास तो कृतीमुळेच ठेवतात.
खरंय. पण समजा एखादी कृती केली आणि मग थांबलं तर? म्हणजे एकदाच करून झालं असं?
नाही नाही, नेमका हाच पुढचा मुद्दा आहे ते विचारांमध्ये मांडलेला. सातत्य, कन्सिस्टन्सी.
अच्छा.
नुसत्या शब्दांमध्ये नाटक असू शकतं, बरोबर, पण खरी कृती, तिला सातत्य लागतं.
हम्म. हो ना, म्हणजे रोज व्यायाम करणार असं म्हणणं सोपं आहे, गप्पा मारणं सोपं आहे.
अगदी.
पण जो काही न बोलता शांतपणे रोज व्यायाम करतो,
यशस्वी होणारच असं नुसतं म्हणण्यापेक्षा
रोज पहाटे उठून अभ्यास करणं ते जास्त महत्वाचं.
हो, ते अधिक परिणामकारक ठरतं.
पण मग जेव्हा यात फरक पडतो, म्हणजे शब्द एकीकडे आणि कृती दुसरीकडे, तेव्हा काय?
तेव्हा मग गडबड होते, विश्वास जातो. त्या विचारांमध्ये याला सरळ फसवणूक म्हटले.
फसवणूक.
हो. समजा कोणी म्हणतं, अरे मी तुझा मित्र आहे, आणि जेव्हा खरंच गरज असते तेव्हा पाठ फिरवली, तर ही कृती त्या शब्दांना खोटं ठरवते की नाही?
हां. अगदी. आणि हे नात्यांसाठी खूप धोकादायक आहे. विश्वास उडतो मग.
बरोबर. आणि याचा परिणाम काय होतो? दूरगामी परिणाम.
काय होतो?
समाज म्हणा किंवा इतिहास, ते शेवटी कृतीच लक्षात ठेवतात. शब्द विसरले जातात बऱ्याचदा.
हम्म. उदाहरण आहे का याचं?
रामायणाचं उदाहरण दिलंय बघा, किती चपखल आहे. रामाने रावणाला हरवलं.
ते शब्दांनी नाही.
ल.
खरंय. म्हणजे थोडक्यात काय म्हणता येईल?
थोडक्यात, आपली खरी ओळख आपले शब्द नाहीत, तर आपल्या कृती बनवतात.
हां, नाती जुळतात शब्दांनी कदाचित.
हो, पण ती टिकतात, घट्ट होतात कृतीमुळेच. इतिहास पण कृतीच घडवते.
या सगळ्या चर्चेच्या शेवटी त्या स्रोतामधला एक विचार मला खूप महत्वाचा वाटतोय.
कोणता?
शब्द हवेत विरून जातात, पण कृती इतिहास घडवतात. किती खरं आहे.
अगदी. आणि अजून एक वाक्य होतं त्यात, जे कमी बोलतात तेच जास्त करून दाखवतात.
बरोबर. म्हणजे अम, आपल्या सगळ्यांसाठीच हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कोणता?
की आपल्या आयुष्यात आपले शब्द आणि आपल्या कृती यात किती ताळमेळ आहे.
हम्म, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.
आणि अजून एक गोष्ट, कोणती अशी एक लहानशी कृती असेल, अगदी छोटीशी, जी या आठवड्यात आपल्या अनेक शब्दांपेक्षा जास्त प्रभावी ठरू शकेल?
हो. नक्कीच. यावर विचार करायला हवा प्रत्येकाने. एक लहान कृती, पण मोठी परिणामकारक.